तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आताचे वाजले एक. By the way good morning नाही, गुड आफ्टरनून. तर आता सीन काय आहे, आम्ही इथं वरती आमचा गहू आहे, तर इथे त्याला फवारणी चालू आहे, म्हणजे फवारा वगैरे मारायचा आहे त्याला, कीटक वगैरे झाले म्हणून. तर आम्ही ते पंप चालू केला, पंपाचं हे तुटलेलं, आता ते घेऊन चाललोय मी. हे बघा, हे आणि आज खिशात इथे ते घेऊन चाललोय. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गव्हाला आम्ही फवारतोय ते कसं फवारतोय, काय काय औषध टाकलंय ते सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. चला अर्ध्या मी बाय the आज लय थकलो, लय दोन तीन वेळा घर काय झाला माझं इथं, ब्लॉग शूट करायचा लक्षात नाही राहिला, मग आता टाइमपास म्हणून करतोय. चला का आपला गहू आहे हा, जवळजवळ आपला ना चार बिघे गहू आहे पूर्ण. तर यामध्ये ना आता नेमका सीन काय झालाय, यामध्ये आपलं बुरशी आणि हे लागलंय, काय मावा झालाय, त्यासाठी आपण फवारणी करणार आहे. यासाठी आपण पंप आलाय, मम्मी मी आणि माझा मोठा भाऊ आलाय. तर यामध्ये काय झालंय, आम्ही फवारणार तेव्हा हे खराब झाले. तर हे बघा इथं हे खराब झालं आहे, आता ते चेंज करायचं आहे. तर माझा मोठा भाऊ चेंज करतोय आणि कोणते औषध वगैरे टाकणार आहे ते सगळं मी नंतर दाखवतो. दोन मिनटं फक्त एवढं आम्हाला फिटिंग करूया आणि थोड्या वेळात आम्ही बोलतो.
वरतून दाखवून राहता पकड असेल.
तर बाय याला ओळखतच असता तुम्ही, <laughs> किरण शेळके. तुम्ही जास्त यालाच बघितलं बघितलं असं ना आपल्या याच्यावर, मला कधी बघितलं नसेल कारण मी मागं राहतोय. येत याला व्हिडिओ करायला इंट्रोवर्ट आहे जरा. ते बघा.
बघू शकतात कशा धांदल्या चालू आहे आमच्या.
<laughs>
अजून तर फवारा मारला नाही, तेच पंप नीट करू राहिलोय.
हा, आणि इथं पप्पांनी असं करून ठेवलंय, हे आमचं जे टीप आहे ते सेंटरला तिथं मध्ये याच्यावर त्या बारा भरायचं, तर पप्पांनी इथं भरलंय. आता इथून पंप घेऊन एकदम त्या टोकापर्यंत तिथं जायचं आहे. हा याचं वजन साधारण किती किती लिटरचा हा पंचवीस आणि याचा अजून पण वीस किलो वजन आहे.
पंचवीस
असं टोटल पंधरा म्हणजे टोटल असं पस्तीस चाळीस किलो वजन असं येऊ घेऊन तिकडे जायचं त्या कोपरा, आणि तिथून चालू करायचंय.
पंधरा किलो
आणि मम्मी माझी, मम्मी हाय.
पंप पडल हाय.
<laughs> तर बघू आता कधी कधी आपलं हे सूट होत आहे. जसं तुम्ही प्रतिसाद आपल्या याला देताय ना जुन्या व्हिडिओला, तसं याला पण द्या. ती मागची मी बंगल्याची व्हिडिओ टाकलेली ना, त्याला जवळजवळ किती नऊशे व्ह्यूज गेले, म्हणजे काल कालच काल परवा पोस्ट केलेली, नऊशे व्ह्यूज गेले. तर याला पण असं व्ह्यू द्या. आपण मस्त नंतर भावासोबत तांग्याला जाऊन ना आपण तांग्याचे व्हिडिओ काढू. आता सध्या शेतीचं काम चालू आहे, झालं की नाही? हे बघा, हे तुटले, हे बसवत आहे.
आणि हा आपला पंप नाही, हा लोकाचा आहे, त्यामुळे जरा लई सांभाळून कामं करावं लागत आहे. इंजिनिअरिंग बघा मोस्ट डन झालेलं आहे. तर इथं अरे मला एक सांग ना इथं ही याच्यात आपण मार्कच केलं नाही, याच्यातली नळी कोणती याला जोडायची कसं कर?
आता बघ, हे मोठं पॉईंट आहे, हा मोठा पॉईंट आहे, म्हणजे ही नळी इकडेच असणार.
हम्म.
ते वरती वर पेट्रोल खाली चाललंय बघ.
हा का नाही तर हे व्हायचं बरं का,
बॉम्बस्फोट
पेट्रोल पंप उलटा घ्यायचा.
उलटा होईन त्याला काय देदान का श्रीलंका चालून जायचं आपलं.
मम्मी लाईक शेअर सबस्क्राईब करा. बोल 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 लवकर बोल.
काय?
Like share subscribe
like करा, शेअर करा, सरप्राईज करा. काय सा सरप्राईज करा.
सबस्क्राईब कळलं ना, ते करा. बघा आता इथून हे असं प्रेस केल्यानंतर ना इथला एअर आहे ना तो गॅप तो बाहेर जातोय. आता हे बसवीन.
दोनशे रुपये दे, पंप नीट करून दिलाय.
हे बघा घरच्या घरी आम्ही सगळं काम करीत, असं बाहेर नेत. हे बघा हे खाली कर वर कर सर. हा झालं आता, याच्यातून प्रेशर मारेल. थांब ना, मशीन लोड होत. आता बघा चालू झाला आहे परफेक्ट. आम्ही रेडी केला पूर्ण चालू करायला. आता हे खाली का हे आपल्या गाडीचं चौकर असतं ना तसं आहे. आता हे बघा भाऊ चालला. ना ना ना
ते बंद कर, परत चालू कर माझ्या पंपात तुला.
जाऊ एकदा रेस कर. हे बघा हे बघा झाला चालू. आता हे असं पूर्ण आपल्याला तेवढं चार बिघे पूर्ण फवारायचं आहे. फवारायला आता मी तुम्हाला पूर्ण त्या साईडने दाखवतो बघा. हे बघा बाय तुम्ही बोल, तुम्हाला सांगतो मी थोडं. हे बघा बाय याच्यामध्ये कोणते कोणते औषध टाकले ना तुम्ही तुम्हाला दाखवतो. यामध्ये ना आता म्हणजे आता जे आपल्याला औषध देतात ना ते ओळखीचे, आणि मेन म्हणजे आपल्याला अर्ध्या औषध पप्पांना माहित असतात. त्यासाठी हे बघा हे एक टाकलंय, हे मला पण माहित नाही कशासाठी मी एक टाकलंय. तर गाईस हा पंप काय चालत नाही, आता मध्ये मध्ये चालतोय, मध्ये मध्ये खूप घाण लागतोय. त्यामध्ये आता प्लॅन आहे एवढा पंप संपला का आपण नवीन पंप घेऊन येऊ आपला नवीन स्वतःचा. तर बघू त्याची अनबॉक्सिंग आपण याच्यावर दाखवू. जर हा चालला नाही तर, हा जर चालला तर यानेच वापरू आपण, जर हा नाही चालला तर आपल्याला नवीन पंप घेण्याची आवश्यकता आहे. तर let see, बघू. बाय बाय, तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो भावाचं बघा.
बापू किसान है सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गांव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गांव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की। शहर से अच्छी मेरे गांव दी गली है, मेरे गांव दी गली विच बसते बजरंग बली।
मित्रांनो मला काय जमत नाही सिनेमॅटिक कसे काढतात वगैरे, तर मी बऱ्यापैकी ट्राय मारलंय सिनेमॅटिक काढायचं. आता ते एडिटिंग मध्ये बघू आपण कसं येत आहे. तर यामध्ये ना आता हा पंप एकदम परफेक्ट चालतोय. आता मी दाखवला नाही पण मध्ये मध्ये खूप अडकतोय. आता त्यामध्ये एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, ती व्हिडिओ मी दाखवेल, पण ती अशी आडवी नाही, ती लँडस्केप आहे, मी ती दाखवतो. ही बघा ती व्हिडिओ. आता ही व्हिडिओ तुम्ही बघितली बरोबर. या व्हिडिओमध्ये पंप कसा अटकून अटकून चालतोय, काय माहिती असं अचानक का याला काय प्रॉब्लेम झालाय. आणि आता बऱ्यापैकी ना एकदम व्यवस्थित चालतोय पंप. आता थांबा दोन मिनिटं कळलं लागेल, एकदम व्यवस्थित चालतोय आता हा पंप. पण मध्येच काय त्याला काय होतं काय माहिती, तर बऱ्या भरपूर प्रॉब्लेम देतोय तो आम्हाला. आता हे बघा बघा एवढा गहू पूर्ण हे करायचा आहे, फवारायचा. आता हा कधी फवारू काय माहिती, म्हणजे हा जर पंप हा पंप जर असाच नाटकं करत राहिला तर आम्हाला जमणार नाही, मग नवाच आणावं लागेल बहुतेक. आता हा जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ, नाही तर आपला स्वतःचा पंप बघावा लागेल. आता हा दुसरा पंप आहे, हा ब-, बऱ्यापैकी संपत चाललाय. आता बघा बघू असा मारतोय बघा, हे बघा बाय the way बघा आपला गहू. आणि या साईडला ना इकडे मक्का लावलेली या साईडला, हे बघा इथे. आणि ते तिकडे आपलं घर आहे एवढ्या लांब. आणि आता तिथून आपण एवढं लांब आहे इकडं. इथे माझी मम्मी बसली, ही बघा इथे पाण्याची व्यवस्था आहे. आणि इकडं पंप मारायचं काम चालू आहे. हा, आणि बाय the way तुम्ही बोलत असाल तर मी का मारत नाही पंप, तर तुम्हाला मी मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं माझ्या शोल्डरचं ना हे होईल, डिसलोकेट होईल, तर मला तो उचलला ना तर माझ्या याच्या फोर्स होऊन परत हात हे होतो, दुखतं, त्यामुळे मी पंप नाही मारत. नाही त्यामुळे अशा मोठ मोठ्या भावाला दिलं, मोठ्या भावाला कामाला लावलं, मी काम करत नाही असं काय नाही. माझा हात जाम दुखतो हा. आता मी लॉगिंग करतोय ना, हा हात असा कॅमेरा धरलाय ना, यामध्ये पण माझा हात जाम दुखतो इथे, म्हणून मी बघा अँगल चेंज मारतो. असा हात कधी हे ब्रेसलेटवाला धरतोय तर कधी दुसरा हात धरतोय. तर बाय बाय, चला बघू आता कुठपर्यंत आला कुठपर्यंत आला नाही, तोपर्यंत तुम्ही तुम्हाला मी हे दाखवतो. आज हे टाइमलेस टाइमलेस दाखवायला ढगं पण नाही एवढे, म्हणजे नॉर्मलच आहे, जास्त नाही, नाही तर टाइमलेस मस्त आला असता.
भावाचा पंप संपला बघा. तर जवळपास आपलं अर्ध शेत झालेलं आहे. वावर आपलं जे आहे ना जवळपास बहुतेक पूर्ण झालंय, म्हणजे अर्ध्या अर्ध्यापैकी झालंय. जवळ आता आठ पंप लागली याला, इथून तिथपासून तेवढे आठ पंप लागली. आणि आता आपला किती हा नववा पंप चालू आहे. तर आम्हाला तिथून पाणी व्हायला लागतं मम्मीला आणि मला पूर्ण तिथून तिथून पाणी घेऊन आता इथे येऊन अशा बाटल्यांनी इथं आणून याच्यात टाकतो आम्ही. आता माझा भाऊ इथं हे करतोय, पंप तयार करतोय. हे रोखठोक रोखठोक त्याचं माहित नाही काय आहे, मिथाईल सातशे गुणशे आहे काहीतरी. तर मित्रांनो आता आपण झालेलं आहे, म्हणजे लास्टच्या टोकाला आलेलो आहे. तर आता इथे तिथं चालू आहे आपलं. तर बघा तिथे भाऊ, तर इथे जवळजवळ आम्हाला दोन तास लागले इथपर्यंत येण्यापर्यंत. आता इथे एक विहीर आहे आणि आपला जो वरचा म्हसोबा बोललेलो बघा घराच्या वरती, तो तिथे त्या साईडला इथे मागे इथे ते झाडं आहे ना त्याच्या तिथे म्हसोबाचं ते हे मंदिर, म्हणजे छोटंसं आहे, जास्त मोठं नाही, जसं खालती होतं तसं इकडे. तर आता आपण ना तर भावाची सिनेमॅटिक काढली. मला काय एवढं येत नाही ते, म्हणजे सिनेमॅटिक वगैरे वापरता येत नाही काही, पण मी बऱ्यापैकी ट्राय मारली. आता लवकरच हे बघा तुम्हाला आता भाऊ दाखवतो, हे बघा हे बघा एवढं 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 हे सगळं करून आपण लवकरच हे करून घेऊ. एवढं झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो किती पंप झाले. आता हा पंप पंप तेरावा पंप आहे आपला. तर इथपर्यंत किती पंप लागताय काय माहिती, चला बघून घेऊ आपण. Bye bye. मित्रांनो आपण फवारा देऊन इकडे आलेलो आहे. तर आता इकडचं काम झालंय, मी शूट नाही केलं, जेवढं नंतर अर्ध केलंय ते भावाच्या मोबाईलमध्ये शूट केलंय. आणि त्यानंतर आता नाही इथं आपण गायाचा चारा वगैरे भूस वगैरे टाकतोय. तर आता हे बघा मम्मी इथे भरून देते. मी गायाला टाईम झाला आहे, मी साडेचारला त्यांना खायला वगैरे टाकतो. शेण वगैरे भरायचं अजून, तर ते भरल्यानंतर बघू. बाय the मी बघ इथं बंगल्याच्या इथे आणि आजचं वातावरण बघून घ्या, मस्त आहे ना. तर आता मी भूस टाकून घेतो. ती व्हिडिओ मी बंद नव्हती केली, तर ती बंद करण्यासाठी व्हिडिओ बनवतोय. चला असं तर तुम्ही बघा आम्ही कसे गावाला फवारा वगैरे दिला आहे ते बघून झालं असेल. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहे. चला चला बाय बाय, thank you.